palghar जिल्ह्यात जल जीवन मिशनच्या योजनेत एकाच ठेकेदाराला अनेक कामे दिली जात असल्यानं कामे निकृष्ट होत असल्याचा आरोप होत आहे. 17 मार्चला चलणी ग्रामपंचायत हद्दीतील सुकट आंबा शिरसूनपाडा येथे 3 विद्यार्थिनी ह्या पाण्याच्या टाकीवर चढल्या होत्या. हर्षला पागी आणि संजना प्रकाशराव या दोन मुली पाण्याच्या टाकीवर खेळत असताना टाकी कोसळून मृत्युमुखी पडल्या, तर त्याच्यातली एक जण गंभीर जखमी झाली असून तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणी आमदार राजेंद्र गावित यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडली. त्यावर पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी या प्रकरणी संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून या अधिवेशनात आमदार गावित यांनी palghar जिल्ह्यातील जल जीवन मिशनच्या कामातील अनियमितता असल्याचा मुद्दा सभागृहात मांडला. प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी देण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी योजनेला अधिकारीच हरताळ फासत असल्याची टीका आमदार गावित यांनी यावेळी केली. गावित यांनी या गंभीर प्रश्नाकडे सभागृहाचं लक्ष वेधल्यानंतर पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी दखल घेतली. संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. आता मंत्र्यांच्या आदेशानंतर एकाच वेळी अनेक कामे घेणाऱ्या ठेकेदारावर कारवाई होणार का, अधिकाऱ्यांवर काय कारवाई होते, याकडे palghar जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे.
की हर घर जल से नल या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे एक स्वप्न होतं आणि स्वप्न आहे की प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी पाण्याचे शुद्ध पाणी त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी palgharमध्ये रेट्रोफिटिंगच्या जवळजवळ 205 आणि नवीन 357 योजना या ठिकाणी त्या कार्यान्वित होत्या. परंतु palghar जल जीवन मिशनच्या टाकीच्या स्लॅब कोसळून त्या ठिकाणी 2 आदिवासी सातवी शिकणाऱ्या आदिवासी मुलींच्या निष्पाप मुलींच्या त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
तालिकेवर कुठे बघा, चर्चा सुरू करा.
आणि चरणीगाव आंबा सिरसुनपाडा येथे त्या ठिकाणी अपूर्ण अवस्थामध्ये त्या ठिकाणी बांधकाम होतं आणि <clears throat> या ठिकाणी माझ्या त्या ठिकाणी हर्षला रसू बागी आणि संजना प्रकाश राव या सातवी शिकणाऱ्या मुलींच्या त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
मी सांगतो, पण बोलवून ठेवा.
हरेश बोरवेल नावाचा जो ठेकेदार आहे आणि जे संबंधित जे आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे निवडुंगे नावाचे, यांनी अनियमिताप्रमाणे एकेका ठेकेदाराला या ठिकाणी एका कामाऐवजी अनेक कामांना त्या ठिकाणी त्यांनी मान्यता दिल्यामुळे त्या कामाचा निकृष्ट अशा प्रकारचा दर्जा असल्यामुळे या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहे. माझी विनंती या ठिकाणी आपल्याला त्यांना विनंती आहे, त्या ठेकेदार आणि संबंधित जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष यांनी त्या ठिकाणी एक प्रकारे palgharला जल जीवन मिशन असो या ठिकाणी एक टक्केवारीच्या मोठा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एक्सेप्टन्स केलं गेलेला आहे आणि म्हणून या अधिकाऱ्यांवरती त्या ठिकाणी आपण सदोष मनुष्यवधाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा असे मी मंत्री महोदयांना या ठिकाणी मी विनंती करतो.
प्रवीण दटके.
dahanu तालुक्यातील या घटनेनंतर यापुढे तरी किमान काळ्या यादीतील ठेकेदारांना कामे दिली जाणार नाहीत अशी व्यवस्था होईल का, यावर प्रश्नचिन्ह आहे. जिल्हा परिषदेच्या कारभाराची लक्तरे अनेकदा माध्यमातून वेशीला टांगली जात असताना विधानसभेत प्रश्न उपस्थित होईपर्यंत अधिकारी आणि ठेकेदार काय करतात असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे.